नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, soyabean market rate today, soybean के आज के दाम, लातूर, वाशिम, बीड, अकोला, अमरावती महत्त्वाचे मार्केट जे आहे मलकापूर, उमरेड या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन बाजारभाव गेल्या काही दिवसापासून आपल्याला स्थिर असल्याचं पाहायला मिळत आहे. सरासरी दर 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटल महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सोयाबीनला पाहायला मिळतो. बाजारभाव सरकारने जाहीर केलेला 4800 रुपये मागच्या सीझनचा हमीभाव आणि या सीझनचा 5200 रुपये हमीभाव यापेक्षासुद्धा महाराष्ट्रात सोयाबीनला अतिशय कमी बाजारभाव मिळत आहे. यामुळे सर्व शेतकरी हवालदिल झाले आहे, कारण नवीन सीझन आता चालू होणार आहे, तरीसुद्धा मागील सोयाबीनला चांगला पाहिजे तसा बाजारभाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. सरासरी दर आज सोयाबीनला बघितला आपण 40-45, खर्चाचा विचार जर केला तर अतिशय नगण्य बाजारभाव आहे. सरासरी दर 40, 41, 42 रुपयामध्ये सोयाबीन विकणे शेतकऱ्यांना परवडणे अशक्य झाले आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, 910 क्विंटल अवकाळी 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये. सरासरी दर 40 ते 45 रुपये आपल्याला अकोला मार्केटमध्ये सरासरी बाजारभाव पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट हिंगणघाट मार्केट 4000 ते 4490 रुपये, 1157 क्विंटल आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये सरासरी बाजारभाव जर बघितला तर पुढील मार्केट जे आहे अमरावती मार्केट, 2794 क्विंटल अवकाळी 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 4450 रुपये लातूर या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट आपण ज्याला म्हणतो, या मार्केटमध्ये बाजारभाव जर बघितला तर 40-44 रुपये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट वाशीम 732 क्विंटल अवकाळी 4000 ते 4550 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. वाशिममध्ये बाजारभाव जर बघितला 40, 41, 42, 43, 44 रुपये उच्च क्वालिटीचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी माजलगाव 4275, राहता 4200, तुळजापूर 4300, सोलापूर 4400, जळगाव 3700, नागपूर 4200, लातूर 4300, अकोला 4400 रुपये, मालेगाव 4200, जिंतूर 4280, मलकापूर 4300, सावनेर 4100, गेवराई 4200 रुपये, देऊळगाव राजा 4100 रुपये प्रति क्विंटलचे बाजारभाव आहेत. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव विचार केला गेवराई 4200, किल्ले धारुधार 251, निलंगा 4300, मुरुम 4223, सेनगाव 4100 अशा पद्धतीने आज महाराष्ट्रातील सोयाबीन मार्केट रेट होते. व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रोजच्या रोज सोयाबीन मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.